अप्पा, काल का तू काल आला नाही तमाशाला?
काय म्हणतो?
काय संपेला का काल तू आला नाही? काय जंगी तमाशा झाला का? नादच नाही करायचा.
अरे फोन तर करायचा नाही एखादा राव, अशा वेळेस नाही तुम्हाला फोन करायला सुसायचा नाही का? अरे भो, दुकानाचं काम सोडून दुसरं काम मला सुचत आहे का कोणतं? हा, आणि तू म्हणतो तमाशाला नाही आला. तमाशाला यायला काही नाही, आलो असतो तमाशाला, पण अख्ख्या आयुष्याचा तमाशा होऊन बसलाय.
अरे आपलं रडगाणं कधी संपत आहे का? अरे आलेल्या क्षणाचा आनंद घ्यायचा. आणि तुला सांगतो, अरे काय त्या बाईने काल गाणं म्हणलं आणि गाणं म्हणता म्हणता असा डोळा हाणला का नाही, अख्खी पब्लिक गाया.
काय सांगतो, कोणतं गाणं होतं ते?
ते नाही का गाणं, अहो आबा जरा सरकून बसा की नीट, हात चोळीत चाललाय कुठं, गाणं होतं.
अरे काय ते तमाशे करीत बसला आणि काय ते गाणे ऐकतो, लग्न तरी कर एकदाच तू.
अरे बाबा आता काय सांगू, आता माझं लग्न काय म्हातार झालं होतंय काय काय माहित. आता पाहिजे माझं दोतार आणि आधी जर लग्न झालं तर बरं आहे, नाही तर मग हाय टाळ मृदंग आणि नुसतं मग करा ढंगाळांग मचाळांग ढंगाळांग मचाळांग ढंगाळांग मचाळांग.
अरे सोडायला जायचं ना तू, बसला असशील गंमत बघत.
अरे गेलो होतो सोडवायला, पण काय सांगायचं तुला आता.
तुमचं घेतला काय रे, काय झालं?
आता काय 10-15 शिव्या आणि 5-6 फटके खाऊन आलो बाहेर निघून.
तुझा बी लय अवघड आहे राव.
जाऊ दे आता, आपली जिंदगानीच अवघड आहे, काय करणार. चल आता जाऊ काट्यावर तरी येऊ जरा.
चल चल.
अरे त्या वायरमॅनला सांगून टाक ना तू, पाटलाच्या इकडे कशाला तू आकडे बघा धरतो म्हणाव.
अहो ते ऐकत नाही होतो.
चालू दे ना मोटर. अरे ऐकत नाही हे, आपल्याला झंझट जमत नाही, हे सगळं कानून नाही झालंय. आपण किती वेळेस बिल भरायचं? 2 मोटरचं बिल भरतो आपण. हा हा, तू त्याला सांग ना, त्याला म्हणा तुला बोलावलं म्हणा ऑफिसला.
बरोबर आहे, बरोबर.
हा
ते म्हणलं ते पाटील बिटील मी नाही ऐकणार हो.
अरे कस काय नाही ऐकणार? तू सांगितलं काय बोललाच नाही ना तू. तू सांगा ना त्याला.
मी आता म्हणलं पाटील आता लय रागावलं.
अरे काय ते हे करतो ते करतो तिकडे बघा बघा. आणि आता हे पाण्याचं आहे ना सगळं ओके करून टाक.
बोला पाटील. हा बरं बरं
काही मला ते प्रश्न सांगू नको. वायरमॅन असा म्हणला रावशाचं भावशाचं सगळं पाणी द्यायचं बंद कर.
बरं बरं.
आपली मोटर, आपला बोर, आपले माल जळू द्यायचे का?
नाही ना, नाही नाही, देतो मी पाणी.
राख होऊ द्यायची का? अरे मी महिन्यातून 2 महिन्यातून वावरात चक्कर मारतो, ह्यो असा देवरा पाहिलो, मग काय करायचं? तोंड हाणून घेऊ कमी तुझ्या.
हा ना की मग नाही नाही, मी नाही.
अरे म्हण्या काय तू,
अहो उद्या देतो पाणी त्याला मी. ते बा सगळं लावून देतो, एक गडी लावतो त्याला पाणी.
अरे मी सांगितलं म्हणू नको, हे सगळे काम झालेच पाहिजे काय.
बरं बरं बरं, करून घेतो.
आणि ते गुलब्या कांद्याची 500 गोण्या नेल्या, त्याची पट्टीचं काय झालं?
काय झालं?
अरे काय झालं पट मलाच विचार काय झालं?
अहो हा ते
मी तुला विचारता 500 गोण्या मार्केटला गोण्या घेऊन गेल्या, त्याचं बिल नाही काय नाही, काय झालं त्या 500 गोण्याचं बिल? कांदा कधी येणार आहे? काय म्हणलं तो व्यापारी? मोन्या अरे तुला मी 500 गोण्याचं त्या गुलब्या कांद्याची पट्टीचं काय झालं?
हा काय झालं?
कवर त्या व्यापाऱ्याच्या घरी ठेवतो, पैसे नाही दा तारमाल चालली, पैसे काय झाले ते? बिल आणलं का नाही तू?
अहो ते काळतोंडे पाटील कालच तुम्हाला मी पट्टी आणून दिली ती कांद्याची पट्टी.
कोणती? आ तो पांढरा कागद हातात दिलता त्यो.
आता मग तेच
अरे मी त्याने तोंड पुसलं.
अयो, त्यांनी तोंड पुसलं काय तुम्ही?
हा.
आता तर अवघडच झालं.
काय झालं?
आता ती पट्टी काळी होऊन जाईन.
म्हणजे एवढा काळ आहे का मी? हा?
अहो तसं नाही हो.
मग
तुम्हाला केवढं कोण काळं म्हणून हो?
<laughs>
अख्ख्या गावात तुमच्यासारखं राजबिंड रूप आहे का कोणाचं?
म्हण्या खरंच माझा.
काय ते रूप, काय ते रूप, काय ते.
<laughs> म्हण्या बस लय झाली,
हा हा, जाऊ काय मी?
जाऊ नको.
अहो काळतोंडे पाटील, तुम्ही असं गावात दौरा करायला जर निघाले ना तर गावातल्या बाया अशा टपाटप खपाखप चक्कर येऊन पाडत्यात तुमच्या वासानं.
वासना ए, तुझ्या मायचं टिपरू आणलं काय म्हणणार रे भोसराळ्या? धोत्रा धुमसू का तुला चांगला धुमसू?
अहो अहो पाटील तसं नाही हो, पूर्ण ऐकून तरी घ्या. काय सारखं धोत्रात धमसुका धोत्रात धमसुका अशाने फाटायचं ना तुमचं.
काय
अहो धोतर.
असं होय? अरे त्या वासाचं काय म्हणलं आधी ते सांग.
अहो पाटील, तुम्ही तो सेंट कसला भारी लावताय. गावातल्या लोकांना अशी सवय नाही इतक्या भारी आणि महागड्या सेंटची, त्यामुळेच म्हणलं गावातली लोक चक्कर येऊन पडतात.
अरे मी काय असा तसा शेंट मारतो का? तुला काय कळायचं त्या शेंट मधलं डोंबल्याचं? मी तो शेंट आहे ना फॉरेनचा शेंट मारतो, फॉरेनचा.
अहो नाही नाही, मला नाही कळणार फॉरेनचं. माझं कुठं शिक्षण तुमच्या एवढं झालंय तवा.
नाही ते आहेच म्हणा, पण तुला एक सांगतो, फॉरेनच्या माणसं ओळखायचं एकदम सोपं. ते कसं, ते गोरे गुमटे असतेत, आपल्यावानी काळे भंगार नसतेत, ते गोरे गुमटे असते, त्यामुळे ते फॉरेनचा माणूस ना लगेच ओळखले जातो. काय
काय सांगता, कस काय?
अरे तेच सांगतोय. अरे फॉरेनची माणसं गोरी चिट्टी असतील माझ्यासारखी. जाऊ दे, स्वतःची तारीफ स्वतःनी काय करायची. चल त्या सरपंचाला भेटायला जायचंय, गावातले उद्योग पडलेत. चल.
मसाड तोंडाच्या. अरे फॉरेनची माणसं जर तुझ्यासारखी गोरीपान असतील तर ती फॉरेनची नसतील, ती नेग्रो असतील, पांढऱ्या धोत्रातल्या काळ्या बातका.
अय मोन्या, अरे चल ना. अरे उभ्या उभ्या मी आला काय, चल
आलो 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 आलो.
मोन्या चल.
हा चला चला चला, जायचे त्या वायरमॅनकडं.
सगळेच काम पडलेत तो या बोखांडी तुला सांगितले मग ते नाही होत.
नाही तर आता त्याला सांगावं लागन हो. बसू काय
कोणी आणायचं काय वाजवायला?
पाटील? गाडी चालू आहे ना, किक मारू काय
अरे किकची गाडी का ही?
मग?
अरे अशी बटनाची गाडी आहे, बटनाची. काय आवाज
नाद नाही करायचा माझा.
इकडं बाबा.
प्रीती काय करते?
काही नाही, अभ्यास चालू आहे.
पाणी घेऊन येतो. अय, एवढा तार आणला का मध्ये हात घालतो, जरा थांब ना.
घ्या घ्या तुम्ही घ्या.
अगं पोरी, हे पोट म्हणजे तर खरी प्रॉपर्टी. तुझा अभ्यास कसा झाला ते सांग आधी मला. ए धरे तांब्या,
एकदम मस्त.
तुझं थर्ड इयर झालं ना, एखादा चांगला पोऱ्या बघतो आणि तुझं लग्न करून टाकीतो, म्हणजे माझ्या डोक्यावरचा ताण जरा कमी होईल. काय?
पप्पा, मला लगेच लग्न नाही करायचं.
अरे मग कधी करायचंय?
तुमचं पोट कमी होईल ना तेव्हा.
का? अय थांबय, माझ्या पोटाचा काय संबंध आला मधी?
अहो पाटील, तुमची पोरगी ती, संबंध नसला तरी जोडीन.
राम राम सरपंच, लय येणं गेलं बुवा आमच्याकडे आज.
राम राम पाटील, राम राम. आलो आता, यावं लागतंय.
हा
गावाची झंझट काय थोडी का चाल आपल्या मागे.
बसा बसा. प्रीती, पाणी आण ग बाळ.
गरम करून आणू का?
अरे बाळा, गरम पाणी काय सरपंचाला आंघोळ घालू का? ते आंघोळ करून आलेत, गार पाणी आण प्यायला.
अवघड आहे आत्ताच्या पिढीचं.
काय सरपंच, मग काय काम काढलं आमच्याकडं?
अहो पाटील, अख्ख्या गावातली गटर तुंबल्यात, हळूहळू अख्खा वास गावात पांगायला लागलाय.
अर पाटील, घ्या फावडन व्हा सुरू.
काय म्हणतो? अरे मला काय तू काय गटार उपासणार समजीला काय? हा बरं सरपंच, तुम्ही काय म्हणत होते?
अहो पाटील, काय नाही, तेच आमचं बोलून झालंय वरती, पण काय कोण मनाव घेई नाही. तुम्ही तेवढा फोन लावला असता म्हणजे काम मार्गी लागला असतं आपलं तेवढं.
करू की मग. ऐ साहेबाला फोन लाव.
बर बर.
नमस्कार जटे साहेब, काय म्हणती तब्येत? <laughs> पाटील बोलतोय. अहो हे गावातल्या गटाराचा बंदोबस्त करा, लय वास सुटलाय गावात.
त्या वासाने आमच्या पाटलाचा वास दबतोय ना मग.
ए काय म्हणतो रे? तुम्हाला नाही साहेब, हे इथे कुत्रा भुकत आहे त्याला बोलतोय मी, तुम्हाला नाही, तुम्हाला नाही. बरं ते आपल्या कामाचं काय झालं, होईल ना ते? बरं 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 बरं, चालेल चालेल, ओके ओके. सरपंच साहेब, झालं आपलं काम, काही काळजी करू नका. जटे साहेबांनी शब्द दिला, ओके.
अहो काळतोंडे पाटलांकडे आलो म्हणजे काम झालंच पाहिजे. काळतोंडे पाटील नावातच दमे.
मग काळ तोंड पाटील.
ए मोन्या, काय म्हणतो रे? धोत्रा धुमसू का तुला? हा धुमसू?
नको त्या धोत्रात लय उंदर आहेत आणि त्याच्यातला वास नको.
ए मोन्या,
परफ्यूमचा वासच लय नाद खोळा आहे.
चला सरपंच आतमध्ये बसू, चल.
हा चला चला बस.
चायला खाली काय बोललं लागतंय? चायला पाटील मुतला का काय? कसला वास सोडलाय पाटलानी. लय बेकार वास आहे राव पाटलाचा, फार चक्कर आली माणसाला.